सिडको कामटवाडे परिसरात दोन मजूर मित्रांमध्ये भांडण, एकाचा मृत्यू. सिडको येथील कामटवाडे परिसरात राहणारे दोन मजूर मित्रांमधील झालेल्या भांडणात एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मित्राच्या डोक्यात फरशी मारून खून करण्यात आला आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, अनंत वसंतराव इंगळे व आनंद आंबेकर हे दोघे मित्र आहे. आज संध्याकाळी साडेसहा वाजेच्या दरम्यान दोघे मित्र दारू पिण्यासाठी कामटवाडे परिसरात बसले होते. तेव्हा इंगळेने आनंद आंबेकरला शिवीगाळ केली. याचा राग आल्याने आंबेकरने अनंत इंगळेच्या डोक्यात फरशी मारली. या हल्ल्यात तो गंभीर जखमी झाल्याने इंगळे यास शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व त्यांची टीम घटनास्थळी दाखल झाले असता त्यांनी तपासाची सूत्रे फिरवत संशयित आनंद आंबेकरला ताब्यात घेतले आहे. पुढील तपास अंबड पोलीस स्टेशन करीत असून आनंद आंबेकरवर गुन्हा दाखल करण्याचे उशिरापर्यंत काम चालू होते, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त देशमुख यांनी दिली आहे.
आज दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या दरम्यान अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कामटवाडा भागात राहणारे आरोपी आनंद देवराम आंबेकर याने त्याचा जुना मित्र अनंत वसंत इंगळे याच्याशी झालेल्या क्षुल्लक भांडणावरून वाद विकोपाला गेल्याने आरोपी आनंद आंबेकरने अनंत इंगळेच्या डोक्यामध्ये फरशी टाकली आणि त्या फरशीचा घाव वर्मी लागल्याने अनंत वसंत इंगळे हा मयत झालेला आहे आणि त्या प्रकरणी आता पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करण्याचं काम चालू आहे. आरोपीला ताब्यात घेण्यात आलेलं आहे.